तुला सांगायला तू काय, आज 15 जण आले ते बाहेरचे पोरून, ऑफिसचे वेगळे कलर लावायला, एकालाही लावू देल ना. ऑफिसवाला तर मधातच येऊ देल नाही मी. त्याला निघा म्हणलो इथून, कलर लावायचा नाही.
सगळे ऑफिसचे होते ना,
एक जण आला असा कलर घेऊन, त्याला थांबिलं, हे थांब म्हणलो. समोर आला की तंगडेच तोडतो म्हणलो. ते ऑफिसचे होते.
सगळे ऑफिसचे होते ना ते.
तू क्या तुला सांगालो, सकाळपासून 15-20 पोरं आले ते, 15-20, एकाला कलर लावू दिला नाही. हात तोडून देतो म्हणलो मला आता कलर लावला तर हात तोडून.
खरं बोलायला आलं. सकाळी मी आलतो पोराय संग, याची माय म्हणली पोरग तांब्या ठेवून कुठे हिंडाले की कुत्र्यासारखं कुठे लपून बसाले. मला आता थोडा लावतो की थोडा थोडा लावतो थोडा.
नाही सत्या, कलर लावू नको, थांब, कलर लावू नको, थांब. समोर आला की पाय तोडतो, थांब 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 थांब.
हे लावायचं नाही हो, लावायचं नाही कलर कोणी हो. त्याला लावले तर लावले, मला लावायचं नाही. हे बघा, टाकू नका, सांगायला तुम्हाला, टाकू नका हो. काय?
चल निघ ना. काय निघ, अशी हाणीन ना. निघ निघ.
खूप धमाल येत आहे, खूप स्वादिष्ट आहे. अशा स्वादिष्ट पदार्थ बनवण्याची, खाण्याची जर आपल्यास इच्छा असेल तर आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहोत खाना खजाना हा कार्यक्रम. चला तर मित्रांनो, डाउनलोड करा Bola App आणि आमच्या बोला यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हॅपी होली.
त्याचं काय ना मंडळी, आजकालच्या कार्यक्रमामध्ये मुली महिला येतच नाहीत, कारण त्यांना अशी भीती असते की त्यांची मुलांकडून छेडछाड होईल आणि अशा वेळेस ते स्वतःचं संरक्षण करू शकणार नाही. पण घाबरण्याचं अजिबात कारण नाहीये, कारण आम्ही महिला सक्षमीकरणाचे विविध उपक्रम तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत आणि त्याचसोबत महिलांच्या आरोग्याविषयीचे विविध उपक्रमही इथे बोला ॲपवर दाखवले जातील आणि त्यासोबतच महिलांच्या आरोग्याविषयीचे मार्गदर्शन करणारे विविध कार्यक्रम बघायला भेटतील आपल्याला Bola Marathi या यूट्यूब चॅनलवर. तेव्हा अजिबात विसरायचं नाही, Bola App लगेचच डाउनलोड करा आणि नक्कीच बघा आपल्या यूट्यूबवर Bola Marathi.
आज तुकाराम महाराज, तुम्ही काय टेन्शन मध्ये आणि एवढ्या लवकर अध्यात्म का म्हातारपण आलं काय? अरे होळीच्या रंगात रंगून आनंद घ्यायचा, टेन्शन घ्यायचं नाही. मंडळी, तुम्ही घाबरायचे कारण नाही. आम्ही तुमच्या आध्यात्मिकतेसाठी आणि मनशांतीसाठी घेऊन येत आहोत Bola App. तर मग मंडळी, आजच डाउनलोड करा Bola App. हॅपी होली. ए चल की, का उघडं बसून आहेस काय आणखी?
अरे अरे सर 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 सर, कुठं धावत पळायलो?
अरे अरे यार, ते कलर लावायला.
थोडं श्वास तरी घ्या, दम घ्या सर थोडं. किती दम लागले तुम्हाला?
हो यार, खरंच आहे. म्हणजे एवढंसं पळायला मला दम लागतं, म्हणजे खरंच मेडिकल चेकअप करूनच घ्यायला पाहिजे.
बिलकुल बिलकुल.
पण मंडळी, तुम्ही घाबरू नका. तुमच्या आरोग्याचा पुरेपूर काळजी आम्ही घेणार आहोत. तर तुमच्या आरोग्याविषयी सल्ले आणि तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन आम्ही घेऊन येत आहोत फक्त बोला ॲपवर. त्यासाठी आजच डाउनलोड करा Bola App आणि बोला मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा जरूर.
गे चुनरवाली Rang Barse, किने मारी पिचकारी तोरी भीगी अंगिया, रंग रसिया रंग रसिया.
अरे ढगाला लागली कळ आणि पाणी थेंब थेंब गळ.
खंडेराया झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना झोप मला येईना.
अरे लाल पट्टा उड़ गया रे तेरे हवा के झोंके से, अरे तुझको पिया ने देख लिया.
खंडेराया.
हा येई ना आता.
अरे शांत बस रे, गाण्यामध्ये थांब.
हा ए अरे काय वाजवालास हे? ए
अरे पेटी वाजवलं रे.
अरे पेटी उघडून वाजव की मग, हे काय असं बंद पेटी?
उघडून तर कोणी वाजत रे, बंद पेटी कोण वाजल? ए काय होय?
हा ढोलकी वाजवालो.
अरे पेटी होय रे.
अरे ढोलकीवर ढोलकी वाजवणार तर लय आहे, पण मी एकटा असा की पेटीवर ढोलकी वाजवतो.
हा
हा
अरे मी असं हा की बंद पेटीवर वाजणार आहो.
बंद पेटी वाजवणार आहेस?
हा मग
चल मग दोघात एक घेऊ आपण.
हा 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 अंग
काय घेऊ? Rang Barse घेऊ. रंग बरसे भीगे चुनरवाली Rang Barse. आहा
Rang Barse.
झालं आपल्याला एवढं.
मंडळी, आपण बघताय इथे प्रत्येकजण एन्जॉय करतोय, आपापल्या अंगातले कलागुण दाखवतोय. तर तुम्हालाही तुमच्या अंगातली कला इथे सादर करायची असेल तर आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतोय एक खास कार्यक्रम, दरबार कलावंताचा. त्यात तुम्ही आपली कला सादर करू शकता. त्यासाठी डाउनलोड करा Bola Marathi हे ॲप आणि आमच्या Bola Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हॅपी होली.
सतीश भाऊ, हॅपी होली भाऊ.
Happy Holi, happy Holi.
अरे काय भाऊ, तुम्ही इकडे कलर लावू आले, त्या पोरी तिकडे राजकारण करायला, सगळं कलरच लावू देईना कोणी, कलर लावला पुसून टाकाले.
शेवटी मुद्दा काय? कुठल्या पोरी म्हणताय?
या पोरी काय ते खेळतायत त्या.
कुठल्या पोरी?
काय काळजी करू नको, तुला मी आहो. 2-3 पोरी अशाच पडतो.
सर सर सर, एक मिनिट.
बोला बोला.
आज होळीनिमित्त आज बोला मराठीच्या व्यासपीठावर तुम्ही काही बोलू शकता का?
नक्कीच मी बोलणार आहे. मुद्दा असा आहे की आमचा हा जो मित्र आहे, या ठिकाणी होळी फेस्टिवल चालू आहे. एका ठिकाणी मुली खेळतायत, एका ठिकाणी मुलं खेळतायत, वेगवेगळ्या ठिकाणी ही दोघं खेळतायत. या ठिकाणी ते विभाजन होते आणि एकीकडे म्हणतात की महिला आणि पुरुष एकत्रीकरण झालं पाहिजे. या ठिकाणी कुठलाही मुद्दा असा दिसत नाहीये. हा जो आमचा मित्र आहे, याने एखाद्या मुलीला जर रंग लावला तर ती मुलगी लगेच तो रंग पुसून टाकते. कुणी याला चप्पल दाखवतंय, कुणी याला चापट मारली. चापट मारली तर हरकत नाही, परंतु या गालावर मारायला पाहिजे होती, या गालावर नाही मारायला पाहिजे होती, कारण या गालावरती अगोदरच कुणीतरी रंग लावलेला आहे. आणि या ठिकाणी मुली ज्या आहेत त्या राजकारण करताना मला दिसतंय. आणि राजकारणातून एक गोष्ट मला लक्षात आलेली आहे, येणाऱ्या काळामध्ये लोकसभा आणि विधानसभाच्या निवडणुका होणार आहेत आणि या निवडणुकीच्या दरम्यान शाब्दिक रंगांची उधळण करणार आहेत. आणि आम्ही बोला ॲपच्या माध्यमातून तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांना गल्ली ते दिल्लीपर्यंतचं राजकारण आहे याची सखोल माहिती, याचा सखोल अभ्यास बोला ॲपच्या माध्यमातून, बोला यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहोत. आणि रसिकांसाठी लवकरात लवकर आम्ही बोला सिटी चॅनल देखील घेऊन येणार आहोत. तेव्हा तुम्हा सर्वांना होळीच्या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा. मी विखिल वागळे, कॅमेरामॅन कुठे गेला सापडत नाही.
भांग पिऊन पडला तिकडे.
आज सण आहे होळीचा, आज सण आनंदाचा.
आज सण आहे होळीचा, आनंदाचा, आपण खेळूया.
ए सरकारे भाऊ, मला बोलायचं हा. दोस्तो, अहो लय मजा आल्या, लय मजा. अहो इथे ना सगळे कलर लावून थोबाडायला येडे गबाळे झाले. <laughs> लय हसू आले बरं दोस्तो मला. पण तुम्हाला हसू आले की नाही ते मला माहित नाही, <laughs> पण तुम्हाला हसवायसाठी आम्ही आहोत ना, चिंता करू नका दोस्तो. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत एक धमाल विनोदी कार्यक्रम. हा धमाल विनोदी कार्यक्रम ज्यामध्ये मित्र हो तुम्ही अशा खळबळून हसाल. ज्या कार्यक्रमाचं नाव आहे बोले तो एकदम झकास. तर आजच डाउनलोड करा Bola Marathi app. Happy Holi.
आणि मंडळी, तुम्हाला जर कुठलाही ऑडिओ व्हिडिओ मिक्सिंग करायची असेल, एडिटिंग करायची असेल किंवा तुमच्या स्वतःच्या आवाजामध्ये एखादं गाणं रेकॉर्ड करायचं असेल आणि किंवा अल्बम रेकॉर्ड करायचा असेल, कुठल्याही कार्यक्रमाची शूटिंग करायची असेल तर त्यासाठी आम्ही सज्ज आहोत. उच्च प्रतीचे कॅमेरे, माईक्स, लाईट्स आणि रेकॉर्डिंग व्यवस्था घेऊन. मुंबई पुण्याच्या लेवलची कामं करून घ्यायची असतील तर नक्की भेट द्या स्व टेक्नॉलॉजीजच्या बोला स्टुडिओला.
मग विचार कसला करताय, तर आताच डाउनलोड करा Bola App
आणि सबस्क्राईब करा आमच्या Bola Marathi यूट्यूब चॅनलला.
आणि लवकरच तुमच्यासाठी आम्ही घेऊन येत आहोत Bola Marathi city channel.
Happy Holi.
Happy Holi.
Happy Holi.
तसेच विविध विषयांवर आधारलेल्या शॉर्ट फिल्म्स आणि वेब सिरीजसाठी नक्कीच बोला ॲपला भेट द्या आणि आपल्याजवळही काही कॉन्सेप्ट्स असतील तर आम्हाला संपर्क साधा बोला ॲपवर. हॅपी होली.
नमस्कार फ्रेंड्स, Bola Marathi happy Holi. Bola Marathi happy Holi.
मंडळी, आपल्या सर्वांना SVA Technologies व टीम बोलातर्फे होळीच्या रंगबिरंगी शुभेच्छा. Happy Holi.